आज भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं चक्क छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या सिग्नलची पूजा करत नारळ फोडून सिग्नलला हार घालत आरती करून अनोखं आंदोलन करण्यात आल्यानं हे आंदोलन शिर्डी शहरात चर्चेचा विषय ठरलंय. भर दुपारी 12 वाजता भाजपा युवा मोर्चाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अचानक छत्रपती शिवाजी महाराज चौकात येत प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत बंद स्थितीत असलेल्या सिग्नलची पूजा करत नारळ फोडून आरती केली व सिग्नलला हार घातल्यानं येणारे जाणारे वाहन चालक हा नेमका काय प्रकार म्हणून आश्चर्यानं पाहत होते. याबाबत बोलताना शहर अध्यक्ष चेतन कोते म्हणाले की सदर चौकात गेल्या अनेक वर्षांपासून सिग्नल लावलेले असून काही दिवस सुरू होते, मात्र त्यानंतर हे सिग्नल फक्त शोभेचे बाहुले ठरत असून मोठी वाहतूक कोंडी या चौकात नेहमीच होत असते व त्यामुळे छोटे मोठे अपघात देखील होत असतात. आम्ही सदर सिग्नलची पूजा करून हार घालत याबाबत प्रशासनाला निवेदन देऊन तात्काळ सिग्नल सुरू करण्याची विनंती केली असल्याचं कोते म्हणालेत. याप्रसंगी शहर अध्यक्ष चेतन कोते, मंगेश त्रिभुवन, दीपक वारुळे, महेश गोंदकर, अविनाश गोंदकर, आकाश त्रिपाठी, गोरख वदक, अमोल कोते, अक्षय कोते, भारत जगताप, सोमराज कावळे, सचिन गोंदकर, सत्यम दिवेकर, नईम सय्यद, वैभव कोते, महेश गायकवाड, श्याम गायके, राहुल आहेर, अशोक विश्वासराव, प्रवीण गोंदकर, साहिल शेख, शंतनू शिंदे, भूषण वर्मा यांसह कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली होती.
आज भारतीय जनता पार्टी शिर्डी शहर व युवा मोर्चा शिर्डी शहराच्या वतीने आज आम्ही शिर्डीतील जेवढे पण आपले सिग्नल आहेत तेवढे चालू चालू व्हावे याचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली की आम्ही लवकर लवकर त्याच्यावर कारवाई करू आणि चालू करू. तसेच या आमच्या भागामध्ये म्हाळवनगर आणि हेडगेवारनगरचा एक शाळा आहे, हायस्कूल शाळा, तिथं लहान मुलांचं येणं जाणं ह्या रोडने, हायवे रोडने असतं. तर प्रशासनाला एक विनंती की कमीत कमी त्या लहान मुलांकडे पाहून तरी प्रशासनाने त्याच्यावर लवकर लवकर तोडगा काढून ते सिग्नल चालू करावे. जर यांनी 8-1 दिवसाच्या आत चालू नाही केलं तरी भारतीय जनता पार्टी शिर्डी शहर आणि युवा मोर्चा शिर्डी शहराच्या वतीने एक मोठं आंदोलन इथं आम्ही उभारू. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे, त्यांनी लवकर लवकर याच्यावर कारवाई करावी.
आज भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहराच्या वतीनं शिर्डी शहरामध्ये जो नगर मनमाड हायवे आहे, या हायवेवरती अतिशय मोठ्या प्रमाणात रहदारी असते. या रहदारीमुळं या ठिकाणी साईबाबांचं मंदिर हे रस्त्यालगत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठे मोठे हॉटेल असतील, महाविद्यालय असतील, शाळा असतील, मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या रहदारीमुळं अनेक समस्या या ठिकाणी उद्भवत असतात. मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता असते. या ठिकाणी शिर्डी नगर परिषदेच्या वतीनं जी वाहतूक नियंत्रण शाखा आहे यांच्या वतीनं जो सिग्नल बसवण्यात आलेला आहे, जो भरपूर दिवस झाले अतिशय तो त्या ठिकाणी धूळ बसलेली आहे, बंद पडलेला सिग्नल व्यवस्था आहे, तो पुन्हा कार्यान्वित व्हावा यासाठी आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आज या ठिकाणी शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे की साहेब, हा जो सिग्नल बंद पडलेला आहे हा लवकरात लवकर तुम्ही चालू केला पाहिजे. आणि या ठिकाणी जो सिग्नल आहे जो शिर्डीतील जे करदाते आहेत त्यांच्या माध्यमातून जो पैसा नगर परिषदेला दिला जातो आणि त्यातून एक विधायक कामं केले जातात आणि जे काम केलेलं आहे परंतु ते बंद आहे, याचं कारण काय बंद असण्याचं मुळात म्हणजे आमचा हा प्रश्न होता, तो लवकरात लवकर चालू करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की तात्काळ येत्या 8 दिवसामध्ये दो सिग्नल व्यवस्था कार्यान्वित केली जाईल. आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलं की येत्या 8 दिवसात तुम्ही तो चालू करा, नाहीतर या ठिकाणी युवा मोर्चाच्या वतीनं अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आणि चेतन भाऊ कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व तरुण या ठिकाणी आलेलो होतो. आपण खरं बघता शिर्डी हे आंतरराष्ट्रीय क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी हे सिग्नल धूळ खात पडलेले आहे. अनेक वर्षापासून आम्ही बघतोय, लहानचे मोठे झालो, ते सिग्नल फक्त नावारूपी लावलेले आहे. त्याचा कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला काही फायदा होत नाही आणि दर गुरुवारी म्हणा, शनिवार रविवारी म्हणा, त्या सिग्नलला कायम गर्दी असते आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास हा लोकल आपल्या रहिवाशांना होतो, कारण साई भक्तांना इथं माहीत नसतं डायव्हर्जन कुठे आहे काय आहे. तर याचं सर्व हे जी यंत्रणा आहे, यंत्रणा सर्वत्र जबाबदार हे सिग्नल बंद आहे असं आम्ही मानतो. त्यामुळे आम्ही सर्व तरुण या ठिकाणी आलो. पूजा करायचं कारण म्हणजे त्या ठिकाणी आम्ही बघितलं की गेल्या 7-8 वर्षापासून ते फक्त खांबे लावून ठेवलेले आहे. आपण एखादा देव चौकात मटकून ठेवतो आणि त्याच्याकडे कधी लक्ष देत नाही, तशी ती गडबड आपण केलेली. त्यामुळे आम्ही सर्वांनी ते आलो आणि त्या ठिकाणी त्याची पूजा केली आणि CO साहेबांना, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली की ते लवकरात लवकर ते चालू करावं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.